नमस्कार, मी सुप्रिया उदय साठे. आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे आमचं नवीन शेड आत्ता आम्ही तयार केलेलं, पण तुम्हाला आमचं जुनं शेड मी आज तुम्हाला दाखवते. ते फक्त नऊशे रुपयामध्ये बांबूपासून आणि लाकडांपासून तयार केलं. एकदम जुगाडू शेड होतं ते. अशा काट्याने लावून आम्ही छान के पद्धतीनं तयार केलेलं. तिथं आमच्या कोंबड्या शेळ्या प राहत होत्या, पण आता त्यात मावना, त्यामुळं आम्ही ते शेड काढून नवीन शेड तयार केले. आणि तिथं त्यांच्या लेंड्यांपासून आणि शिट्टांपासून एक खत तयार झालेलं बघा, किती असं खत तयार झालेलं आहे या जागेत. मातीतच आमचा कोबा तेन काय नव्हता, मातीतच शिटाईन पडायचे आणि त्याचं कंपोस्ट व्हायचं. आणि आता ते खत आम्ही शेतात घालायला चालू केले. त्यात आम्ही भाजी तेन करतोय. कोणतेही रासायनिक खत घालायची गरज नाही या खता घातल्यावर. आता या खत भरून आम्ही आमच्या शेतात नेऊन टाकणार आहे, तुम्हाला दाखवतो. चला, अशा प्रकारे आम्ही अशी सारटी करून असं खत टाकायला चालू आहे बघा.